Hi, good morning. तर हे जे घर तुम्हाला समोर दिसतंय ना, ते आहे आमचं गावचं म्हणजे कोकणातलं घर. बाहेरून किती छान आणि शांत दिसतं ना. पुढचं अंगण, झाडं, मोकळी हवा, सगळंच एकदम ताजं आणि स्वच्छ वाटतंय. शहराच्या धावपळीपासून दूर इथं आलं की मनाला एक वेगळी शांतता मिळते. तर आता आपण आलो आमच्या अंगणात. बघा, इथली हवा किती शांत वाटते. अंगणात उभं राहिलं की एकदम मोकळं, ताजं तवानं वाटतं. आता आपण घराच्या उंबरठ्यातून आतमध्ये जाऊया आणि बघा, आत पाऊल टाकलं की वातावरण अजूनच शांत आणि घरगुती वाटतंय. साधं, स्वच्छ आणि एकदम ऊब देणारं घर. कॅमेरा मी हळूच इकडे फिरवते, म्हणजे तुम्हाला ही सगळी जागा नीट दिसावी म्हणून. ही मोठी खिडकी माझ्या आवडत्या जागांपैकी एक आहे. इथून बाहेरचं अंगण दिसतं ना, ते दृश्य अगदी मन शांत करून टाकतं. हलका वारा, झाडांची हालचाल आणि मोकळं अंगण. कोकणातलं राहणीमान खूप साधं आणि पारंपरिक आहे. सकाळी लवकर उठून शेतात जाणं, घराभोवतीची झाडं झुडपं सांभाळणं, हीच इथली खरी लाईफस्टाईल आहे. कोकणातल्या घरांची रचना, मातीचा सुगंध आणि शांत वातावरण सगळंच गावाला एक वेगळीच ओळख देते. तुमच्यापैकी ज्यांची कोणाची गावाला घरं असतील त्यांना माहीतच असेल की गाव म्हणजे फक्त एक ठिकाण नाही, तर मातीचा सुगंध, कौलारू घराचं उबदारपण आणि अंगणातला मोकळा श्वास. कोकण असो, सातारा असो, कोल्हापूर असो, मालवण असो किंवा अजून कुठलंही गाव असो, गाव हे गावच असतं आणि आपलं गाव प्रत्येकाला प्रिय असतं. इथल्या लोकांचं साधेपण, बोलण्यातली गोडी. पण हां, काही जण असतात थोडे वाकडे, बुरसटलेल्या विचारांचे. आपण गरम तेलात जिरा टाकल्यावर कसा करपतो, तसंच इतरांचा आनंद बघून करपणारे. पण सगळेच असे नसतात. काही मायाळू असतात, लाघवी असतात आणि काही लोक मी वरती सांगितल्याप्रमाणे असतात, करपणारे. तर एनिवेज, गावचं घर म्हणजे माणसाला परत स्वतःकडे घेऊन जाणारं ठिकाण. शांत, साधं, पण मनाला खूप जवळचं. तर गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून असेच माझ्यासोबत राहा. Bye, see you next vlog.